नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी अकोला पोलीस दलात सर्व पोलीस स्टेशनला अभ्यागत कक्षाचे काम प्रगतीपथावर. अकोला जिल्ह्यामध्ये एकूण 23 पोलीस स्टेशन असून 4 उपविभाग आहेत. जवळपास 125 पोलीस अधिकारी व 2500 पोलीस अंमलदार कार्यरत आहे. अकोला जिल्ह्याची लोकसंख्या जवळपास 18 लाख असून मोठ्या प्रमाणात नागरिक आहे. हे कोणती ना कोणती तक्रार, निवेदन, फिर्याद घेऊन पोलीस स्टेशनला येत असतात. पोलीस स्टेशनमध्ये आलेल्या नागरिकांना पोलीस स्टेशनमध्ये सुसह्य व आरामदायी वाटण्यासाठी प्रत्येक पोलीस स्टेशन स्तरावर अभ्यागत कक्ष असणे अतिशय गरजेचे आहे. त्या अनुषंगाने जिल्हा नियोजन समिती अकोला यांच्याकडून प्रत्येक पोलीस स्टेशनला एक याप्रमाणे एकूण 23 अभ्यागत कक्ष उभारणीसाठी मंजुरी दिली असून त्यांचे काम प्रगतीपथावर आहे. काही पोलीस स्टेशनचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. हेतू सध्या अस्तित्वात असलेल्या पोलीस स्टेशनची इमारतीमध्ये पोलीस स्टेशनचे दैनंदिन कामकाज होईल अशा सुविधा आहेत, परंतु रोज पोलीस स्टेशनला येणाऱ्या नागरिकांना बसण्यासाठी, थांबण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था नव्हती. ही अडचण दूर करण्यासाठी या अभ्यागत कक्षाची निर्मिती करता येत आहे. जनतेच्या तक्रारीचे निवारणासाठी हे अभ्यागत कक्ष जनतेसाठी वरदान ठरतील. पोलीस स्टेशनला आलेले नागरिक हे प्रथम अभ्यागत कक्षातील अधिकारीसोबत संवाद साधतील. समस्येच्या व अडचणीचे स्वरूपानुसार अभ्यागत कक्ष अधिकारी हे त्याचे तक्रारीचं निवारण करिता मदत व मार्गदर्शन करतील. सदर अभ्यागत कक्षमध्ये पोलीस अधिकारी, अंमलदार यांना त्याचे दैनंदिन कामकाज करण्यास आवश्यक टेबल, चेअर, कपाट, अत्याधुनिक मोबाईल टॅब या पायाभूत सुविधा उपलब्ध असतील तर अभ्यागत कक्षात येणारे सामान्य जनतेसाठी बैठक व्यवस्था, पिण्याचे पाणी सुविधा, RO, cooler, TV, स्वच्छतागृह याची दर्जेदार सुविधा उपलब्ध असेल. दिनांक 10 जानेवारीपासून माननीय मुख्यमंत्री कृती आराखडा योजना सुरू झाली आहे. यातील मुद्द्यांची पूर्तता करण्याच्या उद्देशाने पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग सर यांच्या संकल्पनेतून ह्याच अभ्यागत कक्षात जनतेच्या तक्रार निवारणासंबंधाने अद्ययावत सेवा प्रणाली सुरू करण्याचे नियोजन आहे. पोलीस स्टेशनला येणारे सामान्य जनतेसाठी अभ्यागत कक्ष हे भविष्यात नक्कीच आल्हाददायक प्रसन्नता निर्माण करणारे ठरतील. सर्व प्रकारची अद्ययावत सेवा देण्यास अकोला पोलीस सदैव कटिबद्ध आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.